नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर महिलांनी अजूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला नसेल तर त्यांना आता शेवटची संधी आहे. या संदर्भात तारीख वाढ केलेली आहे, मुदतवाढही दिलेली आहे आणि जो जी आर आहे तो पण सरकारने प्रसिद्ध केला आहे. नक्की काय जी आर आहे आणि कधीपर्यंत तारीख वाढ केलेली आहे हा जी आर मी आपल्याला सविस्तर सांगतो. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण दररोज असे नवीन नवीन व्हिडिओज आपल्याला चॅनलवर मिळत राहतात. तर जी आर अशा प्रकारचा आहे. प्रस्तावना: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय तीन सात दोन हजार चोवीसमधील परिच्छेद डमध्ये सदर योजनेत आता एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबत कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत राज्यातील सर्व पात्र महिलांना लाभार्थ्यांना माही सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर हा जी आर बघू शकता आपल्या W W dot Maharashtra dot G O dot इनवर आपल्याला मिळणार आहे. तर आपण बघू शकता जी ऑगस्टपर्यंत मुदत होती ती आता सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे. तर ज्यांचे अर्ज करायचे राहिले असतील किंवा काही डॉक्युमेंट्सच्या डॉक्युमेंट नसतील तर डॉक्युमेंट्स लवकर आपण कलेक्ट करायचे आहेत आणि जो फॉर्म आहे तो लवकरात लवकर भरायचे आहेत. डायरेक्ट आपल्याला तीन महिन्याचे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, इतरांना नक्की शेअर करा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण दररोज असे नवीन नवीन व्हिडिओज आम्ही आपल्या चॅनलवर आणत असतो. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.